हे आहे त्यांचं घर, शेतामध्ये राहतात. अतिशय ही झाडं जेव्हा रानात घर बांधलं तेव्हा एवढी छोटी छोटी लावली होती ना, खूप खूप छोटी छोटी होती आणि ही झाडं तिकडून आणून लावलेली आहेत. ही आहे माझ्या मुलीचं घर, अतिशय सुंदर असं आहे आणि खरोखरच खूप रानातलं वातावरण इतकं छान वाटतं ना की खरंच. म्हणून आज मला एक सांगायचं आहे भावांनो, ज्याच्याकडं जमीन आहे त्यांनी कधीही जमीन विकण्याचा प्रयत्न करू नाही, उलट घेण्याचाच प्रयत्न करावा काकरीवर, कारण जमीन ही कधी ऐकत नाही, शेतीवाला कधीच माणूस ऐकत नाही. नोकरी आज आहे तर उद्या नाही, परंतु जमीन ही आपल्या आयुष्याची भाकर आहे. आपल्या 17 पिढ्या गेल्या तरी पण संपत नाही आणि खूप छान वाटतंय हे सगळं आज पाहिलं असता वैभव ना, फक्त आणि फक्त बाबासाहेबांची कृपा आहे. काय होतं हो आपल्या लोकांकडं पहिलं? काहीच नव्हतं तसं पाहिलं तर. हे सगळं त्यांचंच आहे. एक काळ असा होता की जे अनाला तरसत होते, अनाला मोहतल होती आपली लोकं, ते आज बाबासाहेबाच्या कृपेने आम्हाला हुशार केलं त्यांनी. आमच्यासाठी सगळा संघर्ष केला बाबासाहेबांनी, सर्व वैभव, सर्व हक्क अधिकार मिळवून दिले आणि आज जे बी आहे ते सगळं बाबासाहेबाच्या पुण्याईनीच आहे. म्हणून खूप मला छान वाटतंय या ठिकाणी मी आज आले भावांनो. खरोखरच ज्या जमीन आम्ही आमची जमीन गेली तर आम्हालाच माहिती आहे आता आम्ही किती अनुभवतोय आणि किती आम्ही त्रास काढतोय ती. तर ज्याला हाय ना ज्याच्याकडं, त्यांनी खरंच जमीन कधीसुद्धा विकण्याचा प्रयत्न करू नाही आणि अजून घेण्याचा प्रयत्न करावा आपल्या लोकांनी, असं मला वाटतंय. खरोखर खूप छान आहे. जे बी आहेत ते आजही माझा नातू आहे, तर माझ्या मोठ्या मुलीचा मुलगा आहे, खूप हुशार आहे. आता या ठिकाणी मी त्यांच्या घरी आलेले, तर तुम्हाला मी दाखवणार आहे.
माझ्या स्वतःच्या कष्टाने, खूप जिद्दी आहेत माझे जावई, स्वतःच्या कष्टाने सगळं काही त्यांनी हे सगळं वैभव उभा केलेले आहे. आणि मी खरंच ना त्यांचा खूप मी मान सन्मान करते त्यांना खरंच. आता ते हिर खोदत आहेत, तर तुम्हाला सांगायचं भावांनो ह्यासाठी की लोक म्हणतात हिरीला पाणी बघा, हे करा ते करा, पण जावई म्हणले आपल्या कर्तृत्वावर आपला विश्वास नाही का, काय खरं असतंय. आणि त्यांनी कुठल्याही प्रकारे हिरीला कोणाकडं ते पाणी बिनी न बघता त्यांनी स्वतः हिर खोदली. त्यांच्या मनाने दिशा दशा कुठं खोदायची ती पकडून त्यांनी हिर खोदली. तर ही सगळं गोष्टी आत्मविश्वास माणसाचा पाहिजे फक्त, बाकी काहीच नाही. आणि खरं खरं म्हणलं तर कोणतंही काम करताना माणसाला विश्वासच पाहिजे, विश्वासाशिवाय काहीच नाही. जय भीम सर्वांना मंडळी, जय भीम, जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय. मी आज ना मंडळी विशेष आज या गावाकडे आले, माझ्या मुलीच्या गावाकडे. एक काळ असा होता राहायला झोपडं नव्हतं नीटनाटकं, पण आज बाबासाहेबाच्या कृपेने सोन्याचे दिवस आले. म्हणून खरंच मी आज सॅल्यूट करते की ह्या महामानवांमुळं आज आम्ही सोन्याचे दिवस बघतोय. रोटीबिटीचा व्यवहार असेल, एका ताटात येऊन जेवायला लागली सगळी. नाहीतर काय होतं, तुकड्याला एक एका भाकरीवारी वर्ष वर्ष लोकांच्यात सालं घातलेली आहेत. आज तुकड्याला माणसं तरसत होती, आज आपल्याकडे चार लोकं जेवून जात्यात. म्हणून खरोखर मला इतकं खरंच हे सगळं बघत असताना ना फक्त आणि फक्त बाबासाहेबांची कृपा आहे आणि बाबासाहेबांचे कष्ट आहेत या प्रत्येक गोष्टीवर, फक्त आणि फक्त बाबासाहेबांमुळे. खरोखर आपण जो खातोय तो घास आणि घेतोय तो श्वास फक्त त्यांच्यामुळे.
आणि काहीच नाही ह्यांच्यापेक्षा दुसरं. म्हणून माणसाने आपलं कधी बी काही झालं तरी सुरुवात ही आपल्या महामानवापासून करावी. आपले विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी खरोखरच किती आपलं स्वतःचं त्यागमय जीवन जगून सगळी संपत्ती फेकून दिली, सगळं, आणि त्यांनी स्वतः त्याग करून एक स्वतःची ओळख, एक गौतम बुद्ध होते पण ते प्रबुद्ध मानव झाले. आणि यांच्यापासून आपल्या जीवनाला प्रत्येक कार्य करताना सुरुवात केली पाहिजे. म्हणून मी आज खरोखर खूप खूप या ठिकाणी आले, पण मला आनंद वाटतोय. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला लाईक करायला विसरू नका, शेअर करा.